काशीनाथ विश्वनाथ, मी बीड जिल्ह्यातून शिरूर कासार तालुक्यातून आलो.
अच्छा, तुम्ही कशाच्या माध्यमातून माहिती मिळाली आले इथपर्यंत?
हे आमचे जोडीदार इथं आणि यांचा के इथला K D Choudhariचा परिचय आहे.
हा,
मी याच्या
बरोबर. तर काय वाटलं तुम्हाला एकंदर सिस्टीम आल्यापासून आतापर्यंत माल विक्री झाल्याच्या नंतर कसं सेवा चांगली?
चांगली सेवा आहे.
काय वा- चुकीचा पॉईंट एखादा वाटतं तुम्हाला?
नाही.
मग जागेवर काय तुम्ही मालामाल मागणी वगैरे केली किंवा आता पाय माल सुरुवात झाली का काय?
नाही, जाग सु स्टार्ट सुरुवात आहे.
सुरुवातच झाली. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय वाढ भेटली, काय कसं शॉर्टिंग पद्धत इतर गोष्टी?
चांगली, एकंदरीत चांगली परिस्थिती आहे.
परिस्थिती चांगली आहे.
हो.
आता शे
एकंदरीत त्यांचा माल अ, साधारण एक बहात्तर रुपयांनी मागे मागणी केली होती, परंतु आता कॅल्सी केल्याच्या नंतर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपयांनी सरासरी बसलेली आहे.
बा
सरसकट
सर
हो, खर्च अर्च म्हणजे सगळं वगळून.
सगळं जाऊन तुम्हाला सत्याहत्तर रुपये बसलेले आहे.
सध्या
तुम्हाला तरी पाच सात रुपयाची वाढ भेटतेच कधी काय. आता हलक्या मध्यम स्वरूपाचा जरी माल असेल तरी त्यात पाच सात रुपयाची वाढ भेटते आणि चांगला जर कडक मस्त चांगला माल असेल त्यात वीस पंचवीस रुपयाची सुद्धा वाढ शेतकऱ्यांना आज आपल्याला पाहायला भेटते इथं.
लाईनवर डिपेंड असतं, एखाद्या लाईनला हे असं असतं.
हम्म
माल एका लाईन लाईनला माल क्वालिटी असतो, एखाद्या लाईनला कमी असतो.
हम्म हा, बागेवरती आपल्या अं, रानात बी काही थोडीशी माती हलकापणा किंवा एखाद्या ठिकाणी कोपऱ्यात त्या लाईनला औषध जात नाही, थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो.
साईडचं लागलं.
आता बहात्तर रुपये मागत असताना तिथं काय ते रिजेक्शन पण असेल ना?
हो, रिजेक्शन.
हो, बहात्तर रुपये मागितलं म्हणजे ते साठ रुपये ॲव्हरेज कधी येतं ते पण कळत नाही.
किती जरी तुम्ही घ्या म्हणजे सर, रिजेक्शन
कसं मागितलं तर म्हणजे
पन्नासच पडणार ते.
बहात्तर मागितलं त्या ठिकाणी तुम्हाला रिजेक्शन वगैरे जाऊन जर समजा ते पन्नास साठ रुपये, साठ रुपयेच पडेल,
साठ रुपये.
हां.
साठ रुपये पकडा, तर तुम्हाला साधारणतः सतरा रुपयाची वाढ भेटलीच नाही.
सगळं खर्च निघून जाईल.
सतरा रुपयाची जर वाढ भेटत असेल तर मग तुम्हाला एक लाख किती भेटते? एक लाख सतरा, अं, एक लाख सत्तर हजाराची, बरोबर ना? टनाला टनाला एक लाख सत्तर हजार रुपये तुमच्या वाढत असेल.
हो, टन.
हा बोनस आहे ना तुमच्यासाठी, हा खर्च काय सोपा नाहीये.
माझ्या सोळाशे किलोत मला बारा हजार वाढले सर.
सोळाशे किलोत बारा हजार वाढले.
हा, बारा हजार वाढले.
मग तुमचा मजुरीचा इतर सगळा खर्च त्या ह्याच्यात वजा करून बी त्यात नाही हे झाले पण
म्हणजे जाग्याचं सगळा खर्च मी वजा घातला अगोदर. हा, बारा हजार निव्वळ प्रॉफिटला गेले.
मग ते इतर सगळा खर्च बघ किती निघाला तुमच्या ह्याने?
हा, आणि तिथं रिजेक्शन शंभर टक्के. इथं आपले किती दोनच कॅरेट निघले. अं, मला वाटतं एकतीस एकतीस किलो निघलं या खरडा आणि डॅमेज. डॅमेज पण काय झालं, अं, माल थोडासा म्हणजे असं बऱ्यापैकी कॅरेटात दोन वेळा पलटी झाला.
हम्म.
तिथं व्यापाऱ्याने बी केला, म्हणजे वाहनवाल्यानं आणताना, आणि इथं पण परत वाचताना थोडंसं त्याच्यात एक थोडंसं निघलं.
हा हा हा. हम्म. हम्म.
रिजेक्शन हे इथं काहीच झालेलं नाही.
काहीच झालं नाही.
तिथं शंभर टक्के जास्तीच केलं असतं. ओव्हर झालाय माल, ह्याला थ्रिप्सच जास्त आहे, ह्याला खरडा जास्त आहे, हे इतकी कारणं काढतेत.
तो सेल कसं देणार हो माल? बॉक्स पॅकिंग करायचं त्याला.
हम्म.
परत अशी बोली होते, तशी होते, असं लई तिथं प्रॉब्लेम सांगते.
हम्म. बरोबर बरोबर
त्याच्यामुळे ते डोक्यातनं विषयच काढलाय त्यांचा.
बरोबर. तुम्ही अं, तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय विष्णू आवताडे, बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गाव पुणे. आता सातत्याने तुम्ही इथं किती वर्ष झाले येत आहे?
आम्ही म्हणजे माझे मित्र येत होते, मी आता नवीनच आलो, म्हणजे कालच्यापासून कालच्यापासून.
हां हां, पहिल्यांदाच आले तुम्ही? अच्छा, पहिल्यांदाच आलेले आहेत ते.
हम्म. हम्म.
तर काय वाटलं अनुभव तुम्हाला कसं, ज्यांनी तुम्हाला सांगितलं, एवढा विश्वास दिला किंवा तुम्ही यूट्यूबवरती यूट्यूबवरती पाहताय, इथं आल्यानंतर प्रत्यक्षात पाहिल्यानंतर काय अनुभव घेतल्यानंतर काय मत तयार झालं तुमचं K D Choudhary?
मी बी नवीनच शेतकरी आहे, म्हणजे पहिल्याच वर्षाची बाग आहे माझी.
हम्म.
म्हणजे तिथं जागेवर काय मी दाखवलीच नाही. ते आमचा मित्र आहे, ते म्हणलं आपला न्यायचा माल तर त्यांचं असतं इथं पहिल्यापासून दहा एक वर्षापासून.
बरोबर.
ते म्हणलं आपला तुम्ही बिंदास इथं न्या, कुणाला दाखवू नको व्यापाऱ्याला, ही काय काही गरज नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
मग आम्ही डायरेक्ट घेऊन आलो माल.
तर मग तुमचा कसं गे सरासरी पडली, काय कसा गेला माल चांगला?
माझा एक नंबर एकशे दहा गेला आणि चौऱ्याण्णव आणि बारकी गुलटी म्हणजे मोठा साईज नाही, सहासष्ट रुपये गेले.
हम्म. हम्म. मध्यम प्रकारचा माल होता थोडक्यात.
हां
आता हे पावसाने एवढं मोठे संकट असताना सुद्धा तुम्ही तरी त्यात नाही चांगला माल आणताय आणि त्याला योग्य न्याय असताना आम्हाला बी कुठेतरी थोडंसं बरं वाटतंय तुमचा चेहरा बघून की बाबा ठीक आहे, आपल्याला थोडासा न्याय भेटतोय आणि आपल्याला सेवा चांगली भेटते या ठिकाणी आल्यानंतर.
हां नाही, हां नाही चांगला आहे. आम्ही ठरवलं तर आम्ही असं बिंदास ती म्हणले आम शेजारी आहेत ती सगळे इथंच आणते, काय बघायचं नाही आपल्याला व्यापारी व्यापारी आपला इथंच नाही.
हां हां, बरोबर बरोबर
मग काल आम्ही पाच सहा जण होतो, त्यांचा संपला आता आणि माझा चालू झाला.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
माझे एकशे सहा कॅरेट होते
हम्म, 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 हम्म.
आणि त्या दुसऱ्याचे एक्केचाळीस, आम्ही दीडशे काय एकशे एकावन्न कॅरेट घेऊन आलो.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला सा- सेवा भेटली इथं आले आल्याच्या नंतर न्याय भेटतोय असं वाटतंय तुम्हाला?
हां.
सर प्रत्यक्षात मार्केट अगोदर पाहिला या म्हणते बरं का,
ह्याचा ह्याचा फायदा जास्त होतो.
हा हा, आम्ही कधीच म्हणत नाही माल घेऊन या.
मार्केट पाहिला अगोदर या तुम्ही मोकळं. मी काय केलं, डायरेक्ट जायचं मला डाळिंबच घेऊन.
हा हा, एवढा विश्वास तुम्हाला वाटला.
हा, एवढं शंभर टक्के विश्वास मी.
मग इथं आल्याच्या नंतर त्या विश्वासात काय वाटलं तुम्हाला, तडा गेला का?
काय नाही, एक नंबर हे झाले,
एक नंबर.
माझा माल दहा ते बारा तारखेपासून मी माझा माल चालू करणार आहे.
त्याला तडा गेलाच नाही.
मी प्रॉपर असताना राहू पिंपळगावचा आहे, परंतु बीड जिल्ह्यामध्ये मी क्षेत्र केलेलं आहे वाट्यात.
हा हा हा, बर बर बर,
तर सरांचा माझा कंटिन्यू फोन असतो.
ओके.
तर सर मला म्हणले की तुम्ही एकदा येऊन जा आधी, मोकळं या.
हम्म, हम्म, हम्म.
पण मी मोकळं नाही येताना एक आमच्या मित्रांचा माल घेऊन आलो, त्यांना पण एक आयडिया येईल आणि आपल्याला पण.
बरोबर, तुम्हाला एक अभ्यास करायला भेटेल.
तर आत्ता ते मला वाटतं श्रीगोंद्याचे का कुठले शेतकरी ते, त्यांचा जो माल गेला आज क्वालिटी एकशे बारा रुपयांनी मागणी झाली, सरासरी बसली.
हा, हम्म, श्रीमंत. हा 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 हा, त्याच पद्धतीचं. हम्म.
तर तो माझा माल मी परवा दिवशी माझ्याकडे एक व्यापारी आला होता, तर माझा माल त्यांनी अठ्ठ्याऐंशी रुपयांनी मागितला आहे.
हा हा हा, बर.
परंतु आज त्यांच्या मालाची जर सरासरी जर काढली तर मला म्हणजे शंभर टक्के गॅरंटी वाटते की माझा कमीत कमी एकशे दहा रुपयाची मार्केटला सरासरी बसणार आहे.
सरासरी शंभर टक्के शंभर टक्के
त्यामुळं मी दहा तारखेपासून माल चालू करणार आहे.
करणार आहे. एवढा विश्वास तुम्हाला तयार आलाय, तयार झाला इथं आल्याच्या नंतर.
शंभर शंभर.
अच्छा, बिंदास तुम्ही या, आम्ही तुमच्यासाठी इथं आहोत. आणि मार्केटिंगचा अभ्यास करत राहणं हे शेतकऱ्याचं कर्तव्य आहे. जसं की आपण शेतात कष्ट करतो, परंतु ज्यावेळेस माल विकण्यासाठी आपल्याला वेळ येते त्यावेळेस आपण कुठेतरी बाकीच्या गोष्टींनी देणं पाणी या सगळ्यांनी त्रस्त झालेला असतो.
हो, बरोबर.
आपल्याला असं वाटतं की एकदाचा हा माल आपण विकू आणि ते आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण करू, परंतु त्या ठिकाणी संयम, अभ्यास आणि उघड्या नजरेने आपल्याला त्या ठिकाणी बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्याला त्या ठिकाणी निर्णय घेणं गरजेचं असतं. आज तुम्ही त्या दृष्टिकोनात इथपर्यंत आले, तुम्ही अभ्यास केला आणि तुम्हाला एक समाधानता या ठिकाणी वाटली, बरोबर आहे?
हो.
ठीक.
मी अकरा वाजता सरांना फोन लावला होता मी साडेआठला.
हा
सरांनी माझा काही रिसिव्ह केला नाही, पण मला त्यांनी अकरा रात्रीच्या अकराला फोन लावला आणि माझ्या संग पाच मिनिटं मला खूप वेळ दिला.
हा
मला म्हणजे खूप असं अं, भारी वाटलं की आप अं, इतक्या मोठ्या माणसाने आपल्याला एक रात्रीच्या अकरा वाजता वेळ दिला पाच मिनिटं बोलण्यासाठी आणि मार्गदर्शन केलं, अं, खूप चांगलं केलं. म्हणजे जिथं शेतकरी आज अं, या पा- पावसाच्या वातावरणाने जे काही नुकसान झालेले आहे त्याला K D Choudhariकडून एक अं, म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं की एक सपोर्ट करतात ते, एक आधार देण्याचं काम करतात.
हम्म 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 बरोबर बरोबर बरोबर.
ही एक आयडिया भारी आहे.
हम्म
आणि शेतकऱ्यांना तर माझ्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी मार्केटिंग मार्केटिंगच करावं जागेवर, कारण का व्यापारी खूप अ, कमी रेटमध्ये माल मागतात. जर आज ग- गोटीच ऐंशी पंच्याऐंशी पासून स्टार्ट होती आणि व्यापारी जर अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपयांनी मागत असेल तर विचार करण्यासाठी
बरोबर. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आता झालं मला.
बरोबर आहे. कसं आहे, आम्ही तुमच्यासाठी सेवक आहोत, कारण की आम्ही स्वतः शेतकरी आहोत. कारण स्वतः आम्ही शेतामध्ये आजही आम्ही तुमच्या मनात जागा निर्माण करणं आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला उपयोगी पडणं ह्या दोन गोष्टीचा मिलाप आहे. आणि आम्ही आम्ही स्वतः शेतकरी असल्यामुळं किंवा शेत जे स्वतः शेतकऱ्याचा एक मुलगा आज इथं न्याय देण्यासाठी पुढे आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे काय ज्या जास्तीत जास्त जेवढं आम्हाला चांगलं करता येईल तेवढं आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळं शेटला जरी एवढा व्यापातनं हे करत असताना एक फोन एक एक फोनला ते उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं तुम्हाला आज त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज तुम्ही इथपर्यंत आले आणि तुम्हाला एक समाधानता वाटली, याचा आम्हाला सर्व अभिमान आहे सगळ्यांना की शेठ पण आज एवढा व्याप असताना सुद्धा सगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये वेळ देतात आणि ते आमचं कर्तव्य आहे.
वेळ देतात.
आम्ही अजून तुम्हाला चांगले चांगलं कसं करता येईल प्रयत्न करत राहू. धन्यवाद.